ॐ राम कृष्ण हरि.
भाग 8. नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. माऊली श्री ज्ञानेश्वर महाराज आणि स्वामी स्वरूपानंदांच्या श्रीचरणी नमस्कार करून, परमपूज्य श्री सद्गुरूंच्या चरणी साष्टांग दंडवत करून विभूती योग या 10व्या अध्यायातला 303 या चरणापासूनचा पुढचा भाग आपण आज विचारात घेऊया. मागच्या भागात पाहिल्याप्रमाणे भगवंतांनी जे सांगितलं ते ऐकल्यानंतर अर्जुनाला खूप आनंद झाला आणि त्यांनी सांगितलं की माझं मन शांत झालं, जन्ममरणाची फेरी आता चुकली असं मला वाटतं आणि तुमचं जे स्वरूप आहे, जे 24 तत्वांच्या पलीकडचं 25वं तत्व ज्याला सांख्यानी पुरुष असं म्हटलं, ते सगळं मला आपल्याच कृपेने कळलं असं अर्जुनाने सांगितलं. आणि ते सांगितल्यानंतर अर्जुन पुढे असं म्हणतो की अनेक ऋषीमुनींकडून मला हे पूर्वीसुद्धा ऐकायला मिळालं होतं, पण म्हणाले ते जरी त्यावेळेला ऐकायला मिळालं तरी त्या उपदेशात नक्की काय सांगितलं हे मला कळलंच नव्हतं. मग कोण कोण ऋषी होते की ज्यांच्याकडून मी हे सगळं ऐकलं, त्यांची नावं सुद्धा इथे भगवद्गीतेच्या 13व्या श्लोकामध्ये आलेली आपल्याला दिसतात. त्याच्यावरती भाष्य करताना स्वामी स्वरूपानंद असं म्हणतात, आणि काही एके परी थोरपण येई समजोन तुझे मज, की ते थोरपण ऐकिले पूर्वीच. भगवंत कसे आहेत, परब्रह्म कसं आहे, त्यांचं महात्म्य काय आहे हे पूर्वीच ऐकलं. कारण म्हणाले महर्षींनी त्याचं वर्णन केलेलंच होतं. की ते थोरपण ऐकिले पूर्वीच, वर्णिले जे साच महर्षींनी, तयाची प्रचिती परी आता आली. की त्याची प्रचिती आत्ता आली म्हणजे आत्ता तुम्ही सांगितलं तेव्हा आली, तुम्ही कृपा केली म्हणून या, की हे भगवंता तुम्ही माझ्यावरती कृपा केलीत म्हणून आता त्यांनी ते जे काही सांगितलं ते आत्ता कळून आलं. देवर्षी नारद हे केवढे मोठे ज्ञानी आहेत पहा. आज दुर्दैवाने नारद म्हटल्यानंतर कळ लाव्या वगैरे वगैरे यासारख्या गोष्टींनी त्यांची ओळख करून दिली जाते. विविध नाटकादी वाङ्मय प्रकारामध्ये एक विनोदी पात्र म्हणूनच ते दाखवलं जातं, पण नारद मुनी तसे नाहीत. ज्यांनी भक्तिसूत्रातनं भक्तिमार्गाचा आदर्श सांगितला, भक्तिमार्ग कसं आचरायचं ते सांगितलं, ते नारद मुनी. ज्यांनी ध्रुव असेल, प्रल्हाद असेल, अशा अनेक भगवंतांसाठी आतुर झालेल्या भक्तांवरती कृपा करून त्यांना भगवंतांपर्यंत नेलं असे श्रेष्ठ गुरु, ज्यांनी वाल्या कोळ्याला सुद्धा वाल्मिकीमध्ये रूपांतरित करून दाखवलं, ज्यांच्या उपदेशाने हे सिद्ध केलं ते नारद. एकच साधी गोष्ट पहा की ज्या हिरण्यकश्यपूने आपल्या मुलाला सतत नारायणाचं नाव घेतो म्हणून मारण्याचे अनेक प्रयत्न केले, त्या हिरण्यकश्यपूच्या दरबारामध्ये नारद गेल्यानंतर त्यांनी नारदांना नारायण म्हणायला मना केली, असं कुठे वाचलं का आपण? म्हणजे नारदाचा अधिकार काय असेल की हिरण्यकश्यपू नारदाला मना करू शकत नाही किंवा माझ्या दरबारात येऊ नको असं म्हणू शकत नाही. नारदाची उचित पूजा ही हिरण्यकश्यपू करतात, असे ते नारद आहेत, हे आपण ध्यानी घेऊया. बऱ्याच वेळेला काही विनोदी भाषेमध्ये काही गोष्टी मांडताना अशा मोठ्या व्यक्तिमत्वाचा आपल्याकडून अवमान होत असतो, तो टाळूया असं थोडंसं विषयांतर करून मला सांगावं असं वाटतं. नारद मुनी, अर्जुन म्हणतो की हे नारद मुनी आमच्याकडे यायचे आणि आल्यानंतर ते काय करायचे? नारद ऐसेची करी गुणगान. याच प्रकारे नारद मुनी गुणगान करायचे. कुठे करायचे? अखंड बैसोन आम्हापाशी. ते आमच्याजवळ बसायचे आणि तुमचं स्वरूप सांगायचे, तुमच्याबद्दल खूप छान छान काही माहिती द्यायचे, ज्ञान द्यायचे. पण परितयाचे तो रहस्य नेणोन, की त्याचं रहस्य आम्हाला कळतच नव्हतं. परितयाचे तो रहस्य नेणोन होतसो तल्लीन गीत सुखी, की आम्ही मात्र त्यांच्या त्या बोलण्यातलं, त्यांच्या त्या गीतातलं, गायनातलं रहस्य समजून न घेता त्यांच्या गायन कलेतच तल्लीन होऊन जात होतो. आम्हाला त्याच्यातला विशेष भाग हा कळतच नव्हता. आता पहा की स्वरभास्कर पंडित भीमसेन जोशींनी गायलेलं जे एक पद आहे किंवा एक अभंग आहे, त्याच्यामध्ये मनमे मोहन विराजे असा एक चरण आहे, मनमे मोहन विराजे. आता तो त्यांनी अनेक वेळा आळवलाय. मग आपल्या मनामध्ये मोहन विराजे म्हणजे मोहन भगवंत, भगवान श्रीकृष्ण हे विराजले, विराजमान झाले, हृदयामध्ये राहिले, हे इथपर्यंत कळतं. पण थोडं लक्ष दिलं तर मनमे मोहन विराजे कधी, तेही त्याच चरणातनं कळतं, मनमे मोह न विराजे, की जर मनात मोह राहिला नाही तर मनमे मोहन विराजे, तर ते श्रीकृष्ण राहतील ना, भगवंत राहतील, नाहीतर कसे राहतील.
म्हणजे मोहन आणि मोह न हे जर कळलं तर मग त्याचा अर्थ आणखीन उलगडेल. आम्ही त्या गाण्यामध्ये त्यांनी केलेल्या ते त्यांचे ते गाण्यातले वेगवेगळे जे प्रकार आहेत त्याचा आनंद घेत जर राहिलो, त्यांच्या त्या लयीचा किंवा त्या सगळ्या गोष्टींचा, किराणा घराण्याच्या गायकीचा आनंद घेत राहिलो तर आम्हाला हे कळू शकेल का? तसं अर्जुन म्हणतो की आम्हाला नारदांच्या गाण्याचा आनंद खूप मिळाला, पण त्यांना गाण्यातनं काय सांगायचंय हे मात्र कळलं नाही. आमचं कसं झालं म्हणाले, एरवी देवर्षी अध्यात्माचे गीत राग राग रागिणीत आळविता, गीत माधुरीचे वरी वरी सुख कळेना आणि कदुजे आम्हा. की त्याचं गीत माधुर्य कळलं, त्याचं वरवरचं सुख मिळालं, श्रवण सुख म्हणजे गाण्याचा आनंद हा आम्हाला मिळाला, पण म्हणाले त्याच्यातलं दुसरं जे काही त्यांना सांगायचंय ते मात्र आम्हाला कळलंच नाही. आमची अवस्था कशी झाली ते सांगताना अर्जुन म्हणतो, आंधळ्याच्या गावी सोये जरी रवी प्रकटला तरी तया होय उन्हाचीच सोय, परी दिसे काय प्रकाशातो. आंधळे एखाद्या गावामध्ये आणि त्या गावामध्ये सूर्य प्रकाशमान झाला तर म्हणाले त्यांना उन्हाची सोय झाली, म्हणजे ऊन आलं हे कळलं, पण प्रकाश मिळाला का? म्हणजे एक सुख मिळालं उन्हाचं, म्हणजे कपडे वाळणं इत्यादी इत्यादी ते मिळालं, पण जो प्रकाश मिळायला हवा दिसणं या अर्थाने तो मिळाला का? तसं आम्हाला गाण्यातल्या आनंदाचा एक भाग मिळाला, पण जो खरा अर्थाचा भाग कळायला हवा, अनुभवाचा भाग कळायला हवा, तो कळलं का? तर तो कळलाच नाही. पुढे फक्त देवर्षी नारदांनीच सांगितलं असं नाही, असित देवल, असित मुनी, देवल मुनी यांनी सुद्धा सांगितलं. असित देवल महर्षींनी साच आम्हासी तैसेच सांगितले. आम्हाला हेच त्यांनी सांगितलं, असितांनीही सांगितलं, देवलांनीही सांगितलं. परी विषयांच्या विषय मती व्याप्त, पण आमची बुद्धी त्या वेळेला विषयांच्या म्हणजे शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या सगळ्या गोष्टींच्या विषयाने व्याप्त झाली होती आणि त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे लक्षच दिलं नाही, ते काय म्हणतात त्याचं चिंतन केलं नाही. आता देवा मी आणखीन काय सांगू, आणिकाचे तुझं काय सांगू आता देवा, हे आणखीन मी तुला दुसरं काय सांगू. व्यासदेवे स्वतः येऊनिया, स्वतः महर्षी व्यासांनी. आता हेही केवढं मोठं व्यक्तिमत्व आहे. व्यासोच्छिष्टम जगत सर्वम असं आपण म्हणतो, ते देव व्यास.
ज्यांनी <clears throat> वेदांचे विभाग केले. गुरुचरित्रामध्ये हा सगळा कथाभाग येतो की पर्वतप्राय असणाऱ्या वेदांचे त्यांनी 4 भाग करून 4 मुष्टी काढून त्या आपल्या एकेका शिष्याकडे सोपवल्या अभ्यासासाठी. असे ते व्यास, त्या व्यासांनी स्वतः येऊन भगवंता तुमची महती आम्हाला सांगितली. आमुच्या मंदिरी तुझेची वर्णन करावे संपूर्ण निरंतर, आणि कायम केलं. एकदा येऊन सांगून गेलं असं नाही, आमच्याकडे येऊन आमच्या महालामध्ये बसून त्यांनी हे निरंतर वर्णन केलं. पण म्हणाले आमची अवस्था परत परिचिंतामणी देखील अंधारी सारावा तो दुरी नोळखोनी. चिंतामणी नावाचा एक असा एक दगड आहे की जो दगड हातामध्ये असताना जर मनामध्ये कोणतीही चिंता आली तर तो चिंतामणी ती दूर करतो. पण जर समजा काळोख आहे आणि काळोखामध्ये हातामध्ये तो चिंतामणी आला तर तो कळायचा कसा? कारण तो चिंतामणी आहे हेच कळणार नाही. मग आम्हाला त्याची ओळख न पटल्यामुळे आम्ही दगड आहे म्हणून तो दूर टाकला. तर परिचिंतामणी देखील अंधारी सारावा तो दुरी नोळखोनी, आम्ही न ओळखता तो अंधारात दूर केला. मग सूर्योदय होताची जो जैसा चिंतामणी ऐसा ओळखावा. मग नंतर सूर्योदय झाल्यावर कळतं, अरे ते बाजूला ठेवला तो दगड नाहीये, तो चिंतामणी आहे. तैसे व्यासादिक महर्षीचे बोल. तसं व्यास, असित, देवल, देवर्षी नारद यांचे जे बोल आहेत ते चिंतामणीसारखे, पण ते आम्ही त्या अज्ञानाच्या रात्री दूर सारले, बाजूला केले. आता मात्र सूर्योदय झाला. सूर्योदय झाला अर्थात भगवान श्रीकृष्णांची कृपा झाली आणि ती कृपा झाल्यामुळे आता कळतंय की ते जे काही सांगितलं गेलंय ते सांगितलेलं म्हणजे काय आहे, तर ते चिंतामणी अर्थात भवचिंता दूर करणारं साधन आहे. तैसे व्यासादिक महर्षींचे बोल खाणी त्या अमोल चिद्रत्नांच्या. असोनी समीप उपेक्षिल्या पूर्ण सूर्या तुझ विण कृष्णदेवा. इथे अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना सूर्याची उपमा दिली आणि खरंच आहे की ते ज्ञानाचे सूर्यच आहेत. आणि ते कसे आहेत, कधीही अस्त न होणारे असेच ते सूर्य आहेत. आणि भगवंता तुमच्या वाक्याने जणू सूर्यकिरण फाकले, पसरले कुठे, माझ्या अंतरामध्ये. आणि त्यामुळे महर्षींनी जे जे काही सांगितलं ते ते आता आकळले चांग सर्वही ते, त्या सर्वाचं संपूर्णपणाने आकलन, आकलन म्हणजे संपूर्णपणाने ज्ञान झालं आणि ते नीट कळले. हृदयभूमीत पडले सखोल ज्ञान बीज बोल तयांचे ते.
आता काय झालं होतं, ते ज्ञानाचे बीज, ते कोंब जे बी आहे ज्ञानाचं, जे असित, देवल, देवर्षी नारद, व्यास यांच्याकडून पडलं, ते हृदयामध्ये सखोल गेलं होतं, पण अजून ते अंकुरलं नव्हतं. कसं असतं, वनस्पतींची बीजं असतात, त्या बीजांना सुद्धा स्वतःचं आयुष्य असतं आणि त्या आयुष्य काळामध्ये जर त्यांना बाकीच्या अनुकूल गोष्टी मिळाल्या तर ते अंकुरतं. उदाहरणार्थ कमळाचं बी हे 1000 वर्ष जगू शकतं. 1000 वर्षामध्ये जर त्याला अनुकूल स्थिती आली तर त्याच्यापासून नवीन झाड तयार होऊ शकतं. तसं आता हे जे बीज उपदेशाचं बीज आहे ते बीज पडलंय खरं, पण आता काय झालं तर तुमच्या कृपेचा ओल तिथे आला. म्हणजे तुम्ही जे बोललात त्या बोलाचं पाणी हे त्या बीजांना मिळालं, संवादे सफल झाले मग, आणि मग त्या संवादाने ते सफल झालं आणि आज आता त्याचं झाड झालंय. म्हणजे आता तो बोध आता जे त्याचं फळ द्यायला हवं ते फळ इथे मिळालं. इथे पुन्हा अर्जुन एकदम भावविभोर झालेला आपल्याला दिसतो. अर्जुनाला भगवंतांच्या कृपेमुळे गदगदून आले. श्रीमद भगवद्गीता किंवा ज्ञानेश्वरी किंवा अभंग ज्ञानेश्वरी ही वाचत असताना आपण ती संवाद रूपाने आहे हे ध्यानी घेतलं पाहिजे. आणि अर्जुन भगवंतांशी बोलतोय किंवा भगवंत अर्जुनाशी बोलतोय हे ध्यानी घेऊन आपणही त्या संवाद रूपाने ते म्हटलं तर अर्थ आपल्याला हळूहळू कळायला लागतात. आपण जर नुसतंच ते वाचत सुटलो तर मग त्याच्यातनं काहीच कळत नाही. मग ते घासामागे घास घेतला अवकाश नाही चावायाला, अवघा बोकाणा भरिला पुढे कैसे, हे समर्थांनी सांगितल्याप्रमाणेच होतं. पाठोपाठ घासावरती घास घेत गेला आणि चावायलाच वेळ दिला नाही तर पुढे काय होणार, तसं थोडंसं होतं. म्हणून आपण ते शांतपणाने समजून घेतलं आणि समजून घेऊन जर ते वाचलं तर त्याचा आनंद हा आपल्याला अधिकाधिक मिळत जाईल. अर्जुन इथे भगवंतांच्या भेटीने किंवा भगवंतांच्या या बोधाने आपल्याला काय आनंद झाला तो आनंद व्यक्त करणारे, तो आनंद आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. ओम राम कृष्ण हरी.